मातेचं मंदिर.
एकदा पाणी घालून हळद कुंकू या व्हिडिओ पाहिजे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये शिव सर्वदा. ओम भूर्भुवः स्वः महागणपतये नमः. हरियामि दीपं दर्शयामि. महागणपतये नमः. अनेन कृत महागणपती पूजयन्तां तत्सत् नमः. कालमे मायातु प्रसन्न त्वयि तथा विघ्नानि सर्व मंगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गणपताय नमः. आव्हानार्थे आसनार्थे अक्षतां गंगा देवताभ्यो नमः. सुवर्णवर्ण चंद्रलक्ष्मी जातवेदो माः ताम आवजातवेदो लक्ष्मी गाव यस्याविन्दे गावसविषाना अशोकद्वारतमन्तराय लक्ष्मी. ओम भूर्भुवः गंगा देवताभ्यो नमः. अभिषेक स्नानं समर्पयामि. हरिद्वां कुंकुमं सौभाग्यद्रव्यं नाम परिमल द्रव्याणि च समस्तु स्वाहा. सर्व अलंकरणार्थे अक्षतां समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वाहा. धूप ओम भूर्भुवः स्वाहा. चंद्रमांसयात हिरण्यगर्भ गर्भस्थ हेम बीजो प्रभावसो अनंत पुण्य फलप्रदं शांती प्रेच्छ मे फलप्रदं शांती प्रेच्छ मे. मुखासर्थे फुगी
हो, पिंडीवर घ्या. हो हो, पिंडीवर पहिले.
वर्गाने हो, दोन्ही कुठल्या वर्गाला दोन्ही पाय पद्मासनं पंचवक्त्रं त्रिनेत्रं विभूतिचालिते शौर्यवगे शुभ्रविलसे अशाने भैरव भूतनाथ भगवान दुर्गा भवानीपती भोगेंद्र
नाही, पिंडीवर तिकडच्या पहिलं घाला. एक एक.
एक दोन जायचे, मग आरती करायची. आधी आरती कशी करायची या सगळ्यांना तो विडा खाली ठेवायचा.
हा, मग
या व्हिडिओ महादेवता हिरण्यगर्भ गर्भस्थ हेम बीजो प्रभावसो खाली ठेवला तरी चालेल. हिरण्यगर्भ गर्भस्थ हेम बीजो प्रभावसो अनंत पुण्य फलप्रदम शांती प्रेच्छ मे. ते इथे कुठेही चालेल ना, हेच पाहिजे असं काय नाही, इथेच आहे तिथे.
तिकडं मुखात
असो अनंत पुण्य फलप्रदम शांती प्रेच्छ मे.
त्या मुखावरती पण हो, मुखावर
मुखाराते भोगी फल तांबूलम सुवर्ण शांतमर्पयामि. नमः ओम भूर्भुवः स्वाहा. बास. हळद कुंकू अक्षत फुल घाला प्रत्येकान. हे एक एक पान घाला, बेलाचं आहे ते घेऊन टाका.
त्या इकडे इकडे द्या.
जास्त
हे घे, हे पाणी घे.
घाला, प्रत्येकान घाला.
सावकाश सावकाश.
हे घ्या. हे पाणी घ्या.
अत्यंत.
हे निसर्ग सौंदर्य, आजूबाजूचा परिसर हिरवगार आणि हे गंगा माता आज विसर्जन सोहळा पार पडलेला आहे.
श्री
द्वेषू नको गुणवंता रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी मी रूप मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुमचे पाय. कैलास राणा शिवचंद्र मोळी मी बालका.
ओम राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं कुर्महे रमे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै
महाराजा.
मरुतो मृतस्य वसनगृहे काव्ये कृतस्य कामये शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। मंत्र.
आज इथं चतुर्सीमा ग्रामस्थ मानकरी लोकांचा हे संपूर्ण मिळून जी काय तुमची असणारी ही दिवाळी आणि या दिवाळीला जे काही प्रतिपदेला तुमचं इथं गंगा आगमन केलं, केल्यानंतर इथं जे काही मानपान ठेवायचं मग इथल्या गाडेवाले असतील, इथल्या बाया असतील, संपूर्ण जे काही असणारे देव देवतांना त्यांचा मानपान देऊन तुमची इथं गंगा आगमन करून घेतलं. घेतल्यानंतर या चतुर्थी म्हणा किंवा इथं असणारे आलेले भाविक त्यांनी इथं स्नान संध्या करीत असताना या जागेमध्ये त्यांच्याकडून कळत नकळत काही चूक झाली असेल, कुठल्याही प्रकारचा रागदोष न ठेवताना आज जी काही इथं तुमची गंगा विसर्जन करायची त्यानिमित्त संपूर्ण पूजा अर्चा केलेली आहे. जो काय जागेवाल्याचा मानपान द्यायचा ते आपण दिलेला आहे. त्याच्यातनं असणाऱ्या संपूर्ण कळत नकळत चुकी वागती बक्षीस देऊन आज इथं असणाऱ्या या ग्रामस्थांचा जो काही संसार परपंच शेतीवाडी कामधर्म करतात, गवत काठी दगड डोक्यात हात बोट झाली असतात, विंचू काढतात, दोन धर्म इथं जी काय असणार त्यांची रोपणी घासणी रोप यासाठी संपूर्ण निवार करून जी काही तुमची स्नान संध्या केलेली आहे, तसंच त्या सुख शांती समृद्धी उत्तम आयुष्य आरोग्य देऊन असणारा मुलाबाळांचा शिक्षणाचा चांगल्या चांगली बुद्धी देऊन सुखाने सुखीत ठेवा. असणाऱ्या चुकी वागती बक्षीस देऊन आज या ग्रामस्थांची कृपा ठेवून त्यांच्या पाठविधीला नारळाचा कौल देऊन संपूर्ण.
अशा रीतीने देव दीपावली प्रतिपदाला गंगा विसर्जन केले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा बाय बाय. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओ भेटा. असेच नवनवीन व्हिडिओ बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
कृष्ण परब्रह्म परमात्मा देवता देवी गायत्री जना काल काम परशुरामेभ्यो नमो नमः. सुमुखैकदन्तश्च कपिलवजगणकालम्बोदरश्च विकटो विघ्ननाशगणाधिराजगणाध्यक्ष भालचन्द्रो गजाननः द्वादशे नामानि सुण्यादपि विद्यारम्भे नित्यशुक्लामदेव शशिवर्णं चतुर्भुजं नमस्ते जयश्रीशां कुतस्तेषां पदार्थ येषां देवसर्वजनार्दन विनायकं गुरु भानु ब्रह्मा विष्णु महेश्वरः सरस्वती राणमातस कालातीत यत् पूजितो यत् सुरासुरकालेषु देवस्ति भुवनेश्वर देवादिशन्तु न सिद्धि ब्रह्मदेश अजनार्दनः श्रीमत् महाभगवत महापुरुषस्य विष्णुराज्ञो प्रवर्त मानस्याद्य ब्राह्मण दिव्योदय कलियुगे कलियुगे भरतवर्षे भरतगणित दक्षिणा रण्य.